सो गुड मॉर्निंग मंडळी, कसे आहात सगळे? आज बऱ्याच दिवसांनी बाहेरचा व्लॉग बनवते आहे. ॲक्च्युली आज तुम्हाला म्हटलं दाखवूया, अमेरिकेमध्ये ना thriftstore म्हणून शॉप असतात, दुकानं असतात सुपर मार्केटसाठी मोठी मोठी, आणि तिथे खूप छान सामान मिळतं. पण ती असतात सेकंड हँड सामानाची दुकानं. म्हणजे कसं, आपल्यासारखी लोकं जी प्रोजेक्टवर येतात किंवा अजून काही छोट्या छोट्या कारणासाठी राहायला येतात, वर्षा दोन वर्षासाठी किंवा कमी, किंवा कधी कधी येतात पण काही कारणामुळे परत जावं लागतं त्यांना. तर ते मोठं मोठं फर्निचरपासून, कपड्यांपासून, भांडी, जे काही सामान घेतलं असेल, जे चांगलं सामान असेल ते इथे अमेरिकन लोकं फेकत नाहीत. ते लोकं हे अशा दुकानांमध्ये दान करतात, डोनेट करतात. तर thriftstore हे असं एक दुकान आहे जे नॉन प्रॉफिटेबल आहे आणि इथल्या
कम्युनिटीसाठी, नीडी लोकांसाठी
वगैरे ते फंड जमत असतं, सेविंग करत असतं. तर त्यांची फूड बँक पण आहे आणि बऱ्याचशा गोष्टी आहेत. पण thriftstore mainly कपडे आणि फर्निचर वगैरे सामान, सेकंड हँड सामान घेतं तुमच्याकडनं विकत, त्याला क्लीन करतं, प्रॉपरली चेक करतं सगळं, काही खराबी असेल तर ते वेगळं काढतं, डागडुजी करतं चांगलं सामान आणि विकायला परत कमी रेटमध्ये ठेवून देतात. आणि सामान सेकंड हँड जरी असलं तरी खूप चांगलं टिकाऊ सामान तुम्हाला मिळतं. अगदी तुमचे मोठे मोठे सोफा सेट, डायनिंग टेबलपासून वस्तू, बारीक सारीक किचनच्या वस्तू, स्टीलच्या आपल्या वस्तू, छोटे मिक्सरपासून चहाचे tea cup set, dinner set, कपडे, शूज, ज्वेलरी, आर्टिफिशियल ज्वेलरी आणि पुस्तकं, जिमचं साहित्य, असं बरंचसं काय काय ह्याच्यात तुम्हाला आहे. तर म्हटलं चला आज तुम्हाला दाखवूया इकडचं thriftstore कसं आहे. लंडनमध्ये असताना पण आजदाजवळ एक बर्नार्डोज म्हणून होतं शॉप, जिथे अशा गोष्टी मिळायच्या. पण हे ॲक्च्युली ऑल ओव्हर अमेरिका त्यांनी शॉप ते ॲक्च्युली सुपर मार्केटच म्हणायला लागेल, मोठंसं ठेवलेलं आहे सगळीकडे, असे प्रत्येक सिटीमध्ये आहे. इकडची ॲक्च्युली आर्मीसुद्धा, U S army salvation centres आहेत, तसंच तिथे पण ते लोकं हे असं सामान डोनेट केलेलं घेतात आणि विकतात आणि मग कम्युनिटीसाठी, त्यांच्या यू एस आर्मीच्या लोकांसाठी किंवा बाकी लोकांसाठी ते पैसे जमवतात.
Manu, come come.
त्यांचे खर्च काही असतील किंवा काय त्यांच्या गरजा असतील, क खरंच गरजेच्या वस्तू किंवा
सो गुड मॉर्निंग मंडळी, आम्ही आलो तिथे थ्रिफ्ट स्टोअरला. thriftstore म्हणजे काय असतं ते तुम्हाला आज दाखवणार आहोत आम्ही.
If you want to see a real world, travel with me from India to Dubai to U S A, England, Scotland and many more. Now currently we are Patil in America.
पिल्लू पण आलाय, आहो पण आले आहेत सगळे. अमेरिकेमध्ये जागोजागी असे thriftstore असतात. हे ॲक्च्युली डोनेशन सेंटर असतात मोठे मोठे, जिथे तुम्ही आपलं सामान डोनेट करू शकता.
म्हणजे इमर्जन्सीत तुम्हाला जर देश सोडून जावं लागलं असेल किंवा सिटी, तर तुम्ही इथे येऊन सामान तुमचं देऊ शकता.
किंवा तुम्ही नवीनच आला आणि तुमच्याकडे एवढं इथे पैसे नाही आहेत की तुम्ही जाऊन खरं फर्स्ट हँड किंवा नवीन फर्निचर घेऊ शकता किंवा सामान तुम्हाला गरजेचं लागणार आहे, पटकन तुम्हाला हवं आहे आणि कमी रेटमध्ये, तर हे स्टोअर ॲक्च्युली तुम्हाला उपयोगाला येतील. खूप सुंदर, म्हणजे आतमध्ये गेल्यावर तुम्हाला वाटणारच नाही की हे स्टोअर सेकंड हँड सामानासाठी आहे म्हणून. खूप प्रॉपरली व्यवस्थितरित्या स सगळं सामान ठेवलेलं असतं, मेंटेन केलेलं असतं आणि चांगले चांगले लोकं पण इथे येऊन सामान घेतात. असं काही नाही की सेकंड हँड आहे म्हणून घेणार नाही कोणी किंवा असं असतं, असं नाही आहे. चांगले चांगले लोकं इथे येऊन बघत होते, सामान घेत होते. आणि इथे पुस्तकांपासून सगळ्या सगळ्या वस्तू तुम्हाला मिळतात. तर जी पुस्तकं तुम्हाला वाचण्यात, तुम्ही जर प वाचनवेडे असाल तर पुस्तकं वगैरे तुम्हाला हवे असतील, जसे आमच्या घरात पण आहेत खूप, माझे आहो वगैरे पिलू दोघांनाही, त्या पिल आहोंना तर खूप जास्त वाचायला आवडतं. तर सगळे जाऊन सगळीकडे इंडियामध्ये क्रॉसवर्डपासून इकडे लायब्ररीजपासून सगळीकडे ते शोधत असतात. तर अशी चांगली चांगली पुस्तकं तुम्हाला कमी रेटमध्ये इथे मिळतात. नंतर ही पर्स वगैरे पण छानपैकी ठेवलेल्या होत्या. मी काही घेतल्या नाहीत पर्स वगैरे, कारण माझ्याकडे ऑलरेडी आहे सगळं, पण मी चेक करत होते. तर चांगल्या पर्स वगैरे सुद्धा तुम्हाला पार्टीवेअरसाठी वगैरे एखादी हवी असेल तर चांगली ह्याच्यातनं मिळून जाऊ शकते. शूज, नंतर वेगवेगळे कपडे, लेडीजचे वेगळे, म थंडीसाठीचे शॉर्ट्स, स्कर्ट्स, नंतर तुमचे टॉप्स, जीन्स आणि वेगवेगळे सीझनचे, नंतर पुरुषांसाठीचे वेगळे, लहान मुलांसाठीचे वेगळे, नंतर मुलांचे स्पोर्ट्सचं भरपूरशी ठिका आहे गोष्टी, नंतर डेकोरेशनचं भरपूरसं साहित्य. माझं पिल्लू पण आवडीने सगळीकडे बघत होतं. आणि इथल्या वस्तू प्रत्येक प्रॉपरली ते लोकं घेतात, क्लीन करून व्यवस्थित ठेवतात. आणि काही गोष्टी तर फर्स्ट हँड म्हणजे नवीनच असतात, त्यांनी विकायला ठेवलेल्या असतात. जर कुठून कुठल्या शॉपने वगैरे त्यांना जर बंद होत असेल तर दान केलं असेल तर त्या इथे विकायला ठेवल्या जातात. मी पूर्ण शॉप आज फिरून बघितला. पूर्ण शॉपमध्ये कपडे वगैरेची क्वालिटी चेक केली, दान केले असतील, डोनेट केलेले कपडे तरी पण कशी क्वालिटी असते वगैरे म्हटलं बघूया. सगळे कपडे वेगवेगळ्या प्रकारचे होते आणि व्यवस्थित त्यांनी क्लीन करून आयर्न करून वगैरे ठेवलेले होते कपडे. कर्टन्स वगैरे असं भरपूर, म्हणजे पडदे वगैरे सगळं सगळंच होतं तिथे ठेवलेलं त्यांनी. सो कपड्यांचं खूप मोठं सेक्शन होतं आणि ह्यूज सेक्शन होतं. आणि त्याच्यासोबत वेगवेगळं फर्निचर खूप कमी रेटला वगैरे होतं. छोट्या छोट्या ट्रॉलीज वगैरे तीन चार डॉलरपासून वगैरे अशा होत्या. नंतर फर्निचरमध्ये डेकोरेशनचं ठेवायचं सामान होतं. आणि एक पूर्ण एरिया लहान मुलांचे टॉईजसाठी होता. नंतर एक एरियामध्ये त्यांनी जिमचं सामान मध्येच ठेवलं होतं. आणि थ्रिफ्ट स्टोअरमध्ये टॉयलेट बाथरूमची पण सोय व्यवस्था आहे आणि क्लीन होतं. आणि बुकशेल्फमध्ये खूप छान छान बुक्स होते. खूप म्हणजे जर तुम्ही वाचन तुम्हाला आवडत असेल तर ते वेगवेगळ्या प्रकारचे बुक्स होते. आम्ही पण माझ्या आहोने तर भरपूर सात आठ किंवा जास्त बुक्स काहीतरी घेतले. पिल्लूसाठी मी बुक्स बघत होते, म्हटलं त्याला आता सुट्टीमध्ये वाचायला काही माहिती मिळावी असे चांगले बुक्स पाहिजेत, तर ते बघितले मी, ते घेतले.
हे मोठंसं सेक्शन शूजसाठी, वेगवेगळ्या प्रकारचे शूज त्यांनी इथे ठेवले होते आणि छान होते क्वालिटी वाईज शूज, म्हणजे वापरलेले असतील लोकांनी थोडेफार, पण चांगले होते. अगदीच तुम्हाला गरजेला पाहिजे असेल तर तुम्ही येऊन घेऊ शकता, असं काही प्रॉब्लेम नव्हतं वाटत मला. त्याच्यानंतर हे आर्टिफिशियल ज्वेलरी वगैरे, पार्टीवेअर वगैरे तुम्हाला घालायला छान होती, काही म्हणजे असं खराब झालेली वगैरे वाटत नव्हती. तर त्या लोकांनी छान पॉलिश वगैरे करून ठेवली होती. नंतर हे शोचे वास वगैरे फुलांचे ठेवायचे आणि बरंचसं काही काही इतकं छानरित्या क्लीन करून ठेवलं होतं की ते म्हणजे नवीनच असल्यासारखं तुम्हाला वाटेल, असं काही जुनं वाटणारच नाही. आणि इकडे ह्या सेक्शनमध्ये मग कुशन्स वगैरे समोर ठेवल्या होत्या. नंतर बाकी किचनचं सामान होतं पुढच्या साईडला आणि मोठ्या मोठ्या पेंटिंग्स वगैरे, नंतर किचनचे किंवा साईड टेबल, ड्रॉवर्स, लॅम्प असं बरंचसं काय काय होतं. आणि कॉस्ट अगदी रिझनेबल होतं त्यांनी. आणि फर्निचर उघडून बघितलं तर फर्निचर खूप चांगलं होतं, असं काही तुटलेलं किंवा काय असं ठेवलेलं नव्हतं अजिबात. तीस चाळीस डॉलरपासून सुरुवात होत होती फर्निचर, लॅम्प्स वगैरेची. आणि छोटी छोटी मग आपले चहाचे सेट किंवा मग बारीक बारीक काही त्यांच्याकडे. ॲक्च्युली इकडे अमेरिकन्स ना आपल्यासारखी भांडी स्टीलची किंवा पितळेची, कॉपरची अशी वापरत नाहीत. त्यांची मोस्टली सिरामिकची असतात किंवा मग पॅन्स वगैरे वापरतात आणि सॉस वगैरे बनवायला ते लोकं स्टीलची भांडी जनरली वापरतात. त्यामुळे स्टील फार कमी वापरलं जातं मला वाटतं त्यांच्याकडे, पण हे क्रोकरी वगैरे त्यांच्याकडे जास्त तुम्हाला मिळेल. तर इथे पण ह्या शॉपमध्ये वेगवेगळ्या प्रकारची क्रोकरीही ठेवली होती आणि नवीनच सेट सगळे बरेचसे वाटत वाटत होते मला तर. आणि लोकं ॲक्च्युली उचलून खरेदी करून घेऊन जात होते भरपूरसं सामान वगैरे. सो मी पण बघत होती, म्हटलं काय काय अजून आहे तिथे, काय वेगळं असतं. आपल्याकडे असे शॉप पाहायला मिळत नाहीत किंवा लोकं जाणारही नाहीत. मला वाटतं अरे सेकंड हँड शॉपमध्ये जातो आहे असं म्हणून हसतील लोकं मला वाटतं. बट इकडे हा ट्रेंड आहे आणि मी खूप आधी म्हणजे दोन हजार सोळा सतराला जेव्हा लंडनला होते तेव्हाच हा ट्रेंड, तेव्हापासून मला माहिती होतं की बाहेरच्या देशामध्ये लोकं हे असं करतात, डोनेट करतात आणि तिथून घेतातसुद्धा विकत वगैरे. पार्टीवेअर ड्रेस जर तुम्हाला एखाद दिवसासाठी हवा असेल तर इथे जाऊन तुम्ही बायका बघतात आणि चांगलं वाटलं तर घेऊन जातात आणि पुन्हा जर त्यांचं झालं काम तर पुन्हा येऊन त्या इथे डोनेट करूनसुद्धा जातात. सो असं वेगवेगळ्या प्रकारचं भरपूरसं किचनचं साहित्य इथे सामान बघितलं मी. अगदी ज्युसरपासून, चॉपिंग बोर्डपासून, मिक्सर होते, नंतर बारीक सारीक पळ्या, चमचेपासून सगळं सगळंच सामान इथे होतं, दिसत होतं मला. पॅन, छोटे पॅनपासून मोठे पॅन, कुकरसारखं आणि असं बरंचसं साहित्य होतं इथे. म्हणजे तुम्ही नवीन असाल तर तुम्ही इथे थोड्या दिवसासाठी तुम्हाला पैसे जर कमी असतील, कमी पैशात घ्यायचं असेल तर सामान, तर इथे येऊन तुम्ही एकदा चेक करू शकता. तुम्हाला पटलं तर तुम्ही घेऊ शकता, नाही पटलं तर काही प्रॉब्लेम नाही. पण एकदा येऊन चेक केला तर तुम्हाला तुमच्या यूजच्या भरपूरशा गोष्टी मिळतील मला इथे असं वाटतं. आणि काही प्रॉब्लेम नाही आहे त्याच्यामध्ये. आजकाल सगळीकडेच तर इथे तुम्ही जर खायचं म्हटलं तर खायला ते काय आपल्यासाठी वेगळी भाजी, वेगळं पॅन वापरणार नाही हॉटेलमध्ये, त्यामुळे सगळंच त्याच्यात बनवलं गेलेलं असतं. ते ते गृहीत धरूनच तुम्ही चालून ह्या गोष्टी खरेदी करणं करताना विचार केला पाहिजे.
तर हे असं भरपूरसं फर्निचर ठेवलं होतं. पुढच्या साईडला मोठे मोठे सोफा सेट वगैरे त्यांनी ठेवले होते. यूज सोफा सेट अगदी मस्त चांगल्या क्वालिटीचे, चांगल्या प्रकारे मेंटेन केलेले होते आणि ते अगदी रिझनेबल रेटला म्हणजे हंड्रेड डॉलर्सला वगैरे होते, जे ॲक्च्युली त्याची मार्केट व्हॅल्यू जर तुम्ही काढलीत तर ते तुम्हाला सातशे, आठशे, हजार डॉलर्स किंवा दीड हजार डॉलर्सपर्यंत पण जाऊ शकते. इवन आपल्या म्हाताऱ्या लोकांसाठी, सिनियर सिटीजनसाठी चेअर्स वगैरे किंवा जे ट्रॉली घेऊन चालतात, वॉकर्स घेऊन ते, किंवा बसून पॉटी करायला त्यांना जमत नसेल तर चे चेअर्स, असं बरंचसं काय काय तिथे होतं. आणि त्याशिवाय मुलांना खेळायचं वगैरे भरपूरसे प्रकार म्हणजे खेळणी, गेम वगैरे असं बरंचसं काय होतं. माझ्या बनीला पण आम्ही एक दोन ह्याच्यातनं चूज केले. म्हटलं अजून त्याच्या खेळण्यामध्ये भर. असं तर ॲमेझॉनवरनं येतच असतं आमच्या घरात नेहमीच सगळं न्यू आलं. आता ते पण मला आता डो डोनेट करायला लागणार आहे की बनी मोठा झाल्यावर, पिल्लू मोठा झाल्यावर त्याची खेळायची आवड बदलेल. सो कुठे द्यायचं? तर इथे असणार तर इथे आम्ही ते डोनेट करणार इथेच ह्या डोनेट सेंटरला येऊन. सो ते दुसरं कोणतरी यूज करेल. सो अशा प्रकारे इथे आणि इथे ह्या टेबलवर त्यांनी सगळी माहिती दिली होती की तुम्ही इथे काय काय अजून सुविधा ते लोकं देतात. म्हणजे तुम्ही येऊन तुमचं जेवण, फूड वगैरे कोणाला गरीबाला तुम्हाला डोनेट करायचं असेल चांगल्या ह्याचं कुकिंग केलेलं, बेक केलेलं किंवा पॅक फूड. नंतर ह्या त्यांनी गुडी बॅग्स बनवून ठेवलेल्या, म्हणजे मिस्ट्री बॅग म्हणू शकाल. तर त्याच्यामध्ये त्यांनी किंमत ठेवलेली आहे तीन डॉलरपासून अगदी एक डॉलरपर्यंत. आणि त्याला फक्त त्यांनी मेन्शन केलं होतं की वुमन्ससाठीचे एक्सेल साईजचे कपडे ह्याच्यात मिळतील, मेन्ससाठीचे वेगवेगळ्या साईजचे, लहान मुलांचे कपडे ह्याच्यात. पण काय आहे ते तुम्हाला माहीत नाही. त्यांनी बॅग भरून ठेवल्यात, तुम्ही ते पैसे द्यायचे, घेऊन जायची बॅग घरी आणि खोलून बघायचे. म्हणजे तुम्हाला जॅकपॉट लागला असं म्हणायला लागेल जर चांगलं निघालं तर. तर अशा प्रकारे त्यांनी ठेवलं होतं, म्हणजे तुम्हाला गुडी बॅग टाईप ठेवलं होतं. नंतर हे ह्यूज मोठे मोठे टेबल वगैरे त्यांनी ठेवले होते, सोफा सेट आणि खूप छान होते. म्हणजे आपल्या अगदी विवियानाला वगैरे गेल्याचा मला फील येत होता. सो असं सगळं म्हणजे छान होतं. आणि वुडन वगैरे बघा किती चकचकीत त्यांनी प्रॉपर क्लीन वगैरे करून ठेवलेलं आहेत सगळं. मार्बलचे वगैरे पण हे होते, tea, coffee table, dinner dining table वगैरे असं होतं. असं बरंचसं काय काय होतं. तर म्हटलं चला त्यांच्या क्रिसमस चं सेल बघूया. म्हटलं आतमध्ये जाऊन काय, आता क्रिसमसला तर त्यांच्या अजून वेळ आहे, पण बघितलं आतमध्ये तर आतमध्ये ह्या रूममध्ये सगळं क्रिसमससाठी लागणारं डेकोरेशनचं जे साहित्य असतं ते सगळं होतं. आणि दोन तीन चार डॉलरपासून क्रिसमस ट्री पण दहा वगैरे डॉलर असं काय काय होते. मोठं क्रिसमस ट्री, छोटा क्रिसमस ट्री आणि अजून त्यांचं डेकोरेशनचं बरंचसं सामान त्यात त्यांनी ठेवलं होतं. आणि मग हे कानातले वगैरे लेडीजचे चांगले होते आणि मी बघितले हातात वगैरे घेऊन, तर तुम्ही यूज करू शकता घेऊन, त्याला काही प्रॉब्लेम नाही वाटला. नेकलेस वगैरे खूप सुंदर होते आणि सो मला तर आवडलं हे.
आणि मी तिथे फूड वगैरे डोनेट कसं करतात त्याची माहिती पण घेतली. त्या लोकांनी काही फॉर्म वगैरे मला दिले, इन्फॉर्मेशन दिली, नंबर्स दिले आणि मग सगळं करून आम्ही आमचं बिलिंग करायला गेलो.
मी पण त्यांना थोडी माहिती विचारली, कारण इकडच्या लोकांच्या ॲलर्जी कंडिशन वगैरे असतात, तर म्हटलं त्याप्रमाणे कसं बनवायचं जेवण, आम्हाला द्यायचं असेल तर कसं देणार आम्ही, काय देऊ शकतो, या सगळ्या गोष्टी विचारल्या. आम्ही तिथून काही पुस्तकं आणि एक छोटासा दिवाळीसारखा लावायचा लॅम्प आणि पिल्लूसाठी काही गेम वगैरे ह्या गोष्टी घेतल्या होत्या.
सो मला नक्की सांगा कमेंट करून की आपल्याकडे पण अशी काही स्टोअर आता आहेत का आणि व्हायला हवीत का असं वाटतं का? म्हणजे सामान चांगलं असेल तर ते आपल्याला सेकंड टाईम यूज करता येईल. कोणी काही प्रॉब्लेम असताना त्यांना सोडून जावं लागलं म्हणून सामान फेकून देण्यापेक्षा असे स्टोअर्स असतील ना तर ते वापरता येईल दुसऱ्या लोकांना, ज्यांना खरंच शक्य होत नाही चांगलं सामान घेणं एवढी मोठी कॉस्ट देऊन, ते ह्या शॉपमध्ये जाऊन शॉप करून घेऊ शकतात आपल्याकडे सुद्धा. सो ही कन्सेप्ट मला खरंच खूप आवडली आहे, पण आपल्याकडे कोणी चालू केली तर खूप बरं आहे. केली असेल, तुम्हाला माहिती असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला, ही दिलेली माहिती तुम्हाला आवडली का? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मला कमेंट करून सांगाही. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. नेक्स्ट व्लॉग पण येतो आहे आता, एकादशी येते आपली, तर बघूया त्याच्यासाठी पण काही शॉप वगैरे खाण्यापिण्याचं आणि बाकी शोधणं चालू आहे. सो तो व्लॉग पण लवकर टाकेल. इथे सध्या हुरिकेन्स येत आहेत, म्हणजे मोठी वादळ, त्यामुळे जास्त बाहेर जायला होत नाही आहे, तरी पण मी प्रयत्न करते आहे.
So thank you so much for watching this vlog.